रत्नागिरी जिल्ह्यातील डेरवण इथं झालेल्या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेत गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूल आणि गिजवणे हायस्कूलच्या संघानं 17 वर्षाखालील गटात विजेतेपद पटकावलं. त्यांनी अनुक्रमे मुलं आणि मुलींच्या गटात वर्चस्व राखत विजेतेपदासह प्रत्येकी 15,000 रुपये चषक पटकावला. स्पर्धेत एकूण 45 संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचं यंदाचं 10वं वर्ष होतं. रत्नागिरी जिल्ह्यातील डेरवण इथं राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा झाली. मुलांच्या गटात गडहिंग्लज युनायटेडनं सलामीच्या सामन्यात रत्नागिरी संघाला 5 गोलनं हरवलं. दुसऱ्या सामन्यात साताऱ्याच्या युनिव्हर्सल अकादमीला 4 गोलनं पराभूत केलं. तिसऱ्या सामन्यात मुंबईच्या सेंट अँड्रजला 3 गोलनी पराजित केलं. शेवटच्या सामन्यात Kolhapur च्या S3 अकादमीला 1 गोलनं नमवून विजेतेपद मिळवलं. विजेत्या संघाला प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांचं मार्गदर्शन तर संघ व्यवस्थापक सुलतान शेख, ओमकार सुतार यांचं प्रोत्साहन मिळालंय. युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लत, उपाध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी यांनी संघाचं अभिनंदन केलं. मुलींच्या गटात गिजवणे हायस्कूलनं पोद्दार स्कूलचा 7 गोलनी पराभव केला. दुसऱ्या सामन्यात साताऱ्याच्या श्यामसुंदरी अकादमीवर 3 गोलनी मात केली. उपांत्य फेरीत बेळगावच्या MSDFला 1 गोलनं नमवलं. अंतिम सामन्यात Kolhapur च्या S3 अकादमीला श्रावणी सावंतच्या महत्त्वपूर्ण गोलच्या जोरावर हरवत अजिंक्यपद पटकावलं. गोलरक्षक प्राजक्ता एसरे हिनं चिवट खेळ करून विजेतेपदात सिंहाचा वाटा उचलला. संघाला महेश जगताप, शैलेश दळवी यांचं मार्गदर्शन मिळालं. दोन्ही संघांना प्रत्येकी 15,000 रुपये आणि प्रतिष्ठेचा चषक देऊन गौरवण्यात आलं. गिजवणे हायस्कूलला विजेतेपद मिळवून देणाऱ्या मुलींचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला.